नमस्कार, मी अजय बोरुडे, car zone Pune येथून तुमच्यासाठी आणली आहे Maruti Brezza LDI optional गाडी आहे. दोन एअरबॅग आहे, अलाय व्हील, चारी टायर नवीन, 2016 मॉडेल, सिंगल ओनरची गाडी आहे. बघू शकताय बॉडी लाईन गाडीची. पुणा नंबरमध्ये गाडी आहे, 2016 डिझेलमध्ये, व्हाईट कलर, चारी टायर नवीन, अलाय व्हील आहेत गाडीला. गाडीचं इंटेरियर तुम्ही बघू शकताय, एकदम व्यवस्थित अशी गाडी आहे. दोन एअरबॅग आहेत गाडीला, क्लीनमध्ये गाडी आहे. आणि गाडीची प्राईज आपण ठेवली आहे 7,25,000, निगोशिएबल. Car zone Pune येथे, तर नक्की कॉल करा. Thank you.